मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का, कोल्हापूर जिल्ह्याच्या एका छोट्याशा गावात असं एक मंदिर आहे जे 11व्या शतकात बांधलं गेलं आणि अजूनही अखंड उभं आहे, जे काळाच्या लाटांना तोंड देतं आणि इतिहासाचा साक्षीदार ठरतं. कोणतं आहे हे मंदिर, जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओमध्ये.
नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा स्वागत आहे. मी आता उभा आहे कोल्हापुरातल्या कसबा बीडमधल्या एका महादेव मंदिरात. कसबा बीडमधलं हे महादेव मंदिर आपल्या एका वेगळ्या वैशिष्ट्याने ओळखलं जातं. ह्याचं कारण आहे इथं असणाऱ्या वीरगळांची संपत्ती. वीरगळ आणि सतीशिळांसाठी हे गाव प्रसिद्ध आहे. महाराष्ट्रातलं हे एकमेव असं गाव आहे जे वीरगळांमुळे ओळखलं जातं. तर चला आजचा व्हिडिओ सुरू करूयात आणि या मंदिराची संपूर्ण माहिती जाणून घेऊया.
या मंदिराचं बांधकाम सुरू झालं ते म्हणजे भोजराजाच्या काळात, म्हणजेच इसवी सन 1187 ते 1212 या कालखंडात. जवळपास 850 वर्षांपूर्वी घडलेली ही वास्तू आजही तितक्याच भव्यतेने आणि पवित्रतेने उभी आहे. हे मंदिर हेमाडपंथी स्थापत्यशैलीत बांधलेलं आहे, जी शैली विशेषतः 12व्या ते 13व्या शतकात लोकप्रिय होती. या शैलीचं वैशिष्ट्य म्हणजे या शैलीतील बांधकाम हे लांबट काळसर दगड, चुन्यांचा वापर आणि कोणतीही सिमेंट किंवा लोखंडाशिवाय बांधकाम केलं जातं. या मंदिरात गर्भगृह, अंतराळ, गुडमंडप, 3 प्रवेशद्वारं आणि 6 पायऱ्यांचा घाट आहे. आत एकूण 18 स्तंभ आहेत आणि विशेष म्हणजे इथं 108 शिवलिंग पाहायला मिळतात. आता आपण या मंदिराच्या मुख्य गर्भगृहाकडे प्रवेश करूयात. या गर्भगृहाच्या दाराशी असलेल्या नंदीच्या वरच्या बाजूला हे सुंदर नक्षीकाम असलेलं असं आपल्याला छत पाहायला मिळतं. गाभाऱ्यामध्ये मुख्य शिवलिंगाचं आपल्याला दर्शन घडतं. त्याचसोबतच गाभाऱ्यात उत्सव मूर्ती देखील आहेत.
या महादेव मंदिराबरोबरच या मंदिरात शेजारीच श्री दत्तप्रभूंचं मंदिर देखील आहे. या मंदिराचं बांधकाम हे अलीकडच्या काळातील आहे. त्याचसोबतच या मंदिराच्या शेजारी शिवपंचायतन नावाचं महादेवाचं आणखीन एक मंदिर आहे. आता या मंदिरात असलेल्या वीरगळ स्मारकाबद्दल आणखीन सविस्तर जाणून घेऊयात.
हे वीरगळ स्मारक मी तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे दाखवणारच आहे, पण त्याआधी वीरगळ ही संकल्पना आपण सोप्या शब्दात समजून घेऊयात. वीरगळ हे एक भौतिक साधन आहे. लढाई आणि त्यामध्ये आलेले मृत्यू हे वीरगळ निर्मितीचं प्रमुख कारण आहे. प्राचीन काळी आपले जे हिंदू राज्यकर्ते होते ते म्हणजे यादव, शिलाहार, कदंब, राष्ट्रकूट यांच्यामध्ये आपसात लढाया होत होत्या. या लढायांमध्ये जे शत्रू पक्षातील किंवा विजयी पक्षातील वीर मरण पावत होते त्यांच्या स्मारकशिळा उभारण्याच्या दृष्टिकोनातून वीरगळ ही संकल्पना पुढे आली. खरं तर वीरगळ ही संकल्पना आपल्याला महाभारतात सुद्धा आढळते. ज्यावेळेस अर्जुन युद्धासाठी तयार होता पण समोर स्वतःचे आप्तश्रेष्ठ बघून तो युद्ध करण्यास नकारत होता, तेव्हा श्रीकृष्णाने त्याला एक उपदेश केला. तो उपदेश आपल्याला महाभारतातील एका श्लोकामध्ये आढळतो. तो श्लोक पुढील प्रमाणे:
हत्वा प्राप्स्यसि स्वर्गः जित्वा वा भोक्ष्यसे महिम तस्माद उत्तिष्ठ कौंतेय युद्धाय कृतनिश्चयः.
या श्लोकाद्वारे श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणतात की जर तू हे युद्ध जिंकलास तर तुला या पृथ्वीचं राज्य उपभोगायला मिळेल आणि जर तू हे युद्ध हरलास तर तुला स्वर्गप्राप्तीच होईल. त्यामुळे तू लढण्याचा दृढ निश्चय कर. यामुळे झालं असं की जर एखाद्या युद्धात वीरगती प्राप्त झाली तर आपल्याला तात्काळ स्वर्गप्राप्ती होते ही संकल्पना सर्वसामान्यात रुजली. अनेक वीर युद्ध लढतात, त्यामुळे त्यांना जर वीरगती प्राप्त झाली तर त्यांचं स्मरण राहावं म्हणून ही वीरगळीची संकल्पना आली. आताच्या काळामध्ये जर दोन देशात युद्ध झालं आणि त्यातील सैनिकांना जर वीरगती प्राप्त झाली तर त्यांचं आपण जसं स्मारक उभारतो तसंच पूर्वीच्या काळी ही संकल्पना वीरगळीच्या माध्यमातून पुढे आली.
भारतीय पुरातत्व खात्याच्या उत्खननामध्ये साधारणतः 150 ते 200 वीरगळी या मंदिराच्या आजूबाजूच्या भागात सापडल्या आहेत. त्यांचा संग्रह करून इथं स्मारक तयार करण्यात आलं. महाराष्ट्रातलं हे एकमेव असं गाव आहे जे वीरगळांमुळे ओळखलं जातं. वीरगळीचे एकूण 14 प्रकार आहेत. पायदळ, घोडदळ, हत्तीदळ, हातगाईची लढाई निदर्शक वीरगळ, पशुधन किंवा गोधन निदर्शक वीरगळ, आत्मबलिदान निदर्शक वीरगळ, व्याघ्रगळ निदर्शक वीरगळ, स्त्री लढाई निदर्शक वीरगळ, त्याचसोबतच पशु निदर्शक वीरगळ, आदिवासी निदर्शक वीरगळ, किल्ला निदर्शक वीरगळ, सतीशिळा किंवा सती वीरगळ, गद्धेगळ, व्यापार निदर्शक वीरगळ, स्तंभ निदर्शक वीरगळ हे सर्व वीरगळींचे प्रकार आहेत. ही वीरगळ एकूण 5 टप्प्यामध्ये विभागली जाते. खालच्या पहिल्या भागात वीरमरण दर्शवलं जातं, त्यानंतर दुसऱ्या टप्प्यात लढाई दाखवली जाते, त्यानंतर स्वर्गारोहण दाखवलं जातं, मग स्वर्गप्राप्ती आणि मग मोक्षप्राप्ती दर्शवली जाते. इथल्या मुख्य मंदिराच्या मागच्या बाजूस हा वीरगळींचा संग्रह आपल्याला पाहायला मिळतो. तर मित्रांनो, हा होता आजचा आपला कोल्हापूर स्पेशल सिरीजमधील कोल्हापुरातल्या कसबा बीड गावातल्या महादेव मंदिराचा व्हिडिओ. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये आम्हाला सांगायला विसरू नका आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.